सगळे इकून एक जण बोलतो, तिकून एक जण बोलतो, असं काही करू नका.
आज
बसून घ्या बाकीचे खाली आपण.
ज्या ठिकाणी आपला जो ऊस जळीत प्रकरण घडलंय त्या ठिकाणच्या आपले बरेचसे काही अर्ज तुम्ही दाखवलेत की तारा लोंबलेल्या होत्या आणि काही काही दिवसापासून म्हणा, वर्षापासून म्हणा, 6 महिन्यापासून ज्या तारा लोंबलेल्या होत्या, काही पोल तिरपे झालेले होते, असे काही अर्ज मला पाहायला मिळाले याच्यामध्ये. तर ते मी आजच्या आज ते करून घेतो. म्हणजे त्याचं नियोजन मी लावलंच ऑलरेडी, जसं पाटलांशी माझे बोलणं झालं तेव्हा तेही होऊन जाईल. आणि आता तुमचं जे ऊस जळीचं जे प्रकरण आहे त्याच्या संदर्भात तुमचे जे काही रीतसर अर्ज आहे तुमच्या नावानिशी त्याचं रिपोर्टिंग करावं लागतं. ते अर्ज तुमचे नावं मला कळू द्या, ते अर्ज द्या, त्याप्रमाणे तुमचं जे नुकसान भरपाईचे जे प्रस्ताव आहेत ते आपण ते पुढे पाठवू. आणि तसेच आपण महसूल विभागाशी एक समन्वय साधून त्यांच्यासोबत राहून आपण त्यांचे पंचनामे नुकसान भरपाईचे करून घेऊ.
चार वर्षापासून आम्ही लेखी तक्रारी देऊ राहिलो. त्याला 3 वर्षापासून आमचे सारखी ऊस जळू राहिले. पण तुम्ही याच्या अगोदर का नाही केलं? याच्या अगोदर का नाही केलं तुम्ही?
नाही, याच्या अगोदरच नाही सांगित मी तुम्हाला.
बाकीचे कोणी बोलू नका, त्याला बोलू एकट्याला.
इथून पुढे मला तुम्ही सांगा, ते आपण
इथून पुढे ठीक आहे साहेब. आज आमचं 50-60 लाखाचं नुकसान झालं, याचं काय? तुमच्या चुकीमुळे साहेब या सगळ्या गोष्टी घडून राहिल्या. आम्ही सांगतोय, तुम्ही तुमचे पोषण ठेकेदार तिथं पाठवता, तुम्ही तातूर मातूर कामं करून घेता, ते काय नेमकं?
ते कामं आपण चांगल्या दर्जाचेच करू.
काय चांगले नाही, चांगली कामं केली हे होत नाही ना साहेब. याच्यात आमचं आयुष्याचं नुकसान होतंय तिथं. तुमचं काय, तुम्ही आज सांगताय आमचं नुकसान भरपाई तुम्ही देणार आहे का? नाही देऊ शकत ना तुम्ही.
नाही, आपण प्रस्ताव पाठवू शकतो.
सगळं गाव काळं झालं साहेब, तिथं जाऊन पहा तुम्ही, सगळं गाव 12 महिने झाले सारखं कर्ज काढून आम्ही ऊस जगू राहिलो.
पाहिलं
हे तुमचं बोलणं झालंय फक्त. आणि आजचं नाही येत मी तुमच्याकडं, सारखं येतो तुमचा तो मोय करे फोन घेत नाही, फोन नाही घेत. आजही चला तुम्ही इथून फक्त 2 किलोमीटर अंतरावर ऊस आहे आमचा, उभा ऊस भाजू राहिला तुमच्या लाईनीना. काय केलं तुम्ही? त्यालाही जाळून टाका तुम्ही, काय म्हणणं नाही आमचं. जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत इथून हलत नाही साहेब आम्ही. तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही हलणार नाही. कारण हे एकदाच नाही आहे साहेब तुमचं.
तुम्हाला लेखी कशी अपेक्षित आहे?
आम्हाला तुमच्या चुकीमुळे या सगळ्या गोष्टी झाल्या, तुम्ही लिहून द्या आम्हाला.
याच्यामध्ये असा अधिकार, असा अधिकार नाही आहे, असं त्याचा संपूर्ण तपास होतो, इन्स्पेक्शन होतो.
तुम्हाला अधिकार नसेल तर ते सांगा, ज्याला अधिकार आहे त्याला पाठवा तुम्ही इथं. काय तपास करता तुम्ही? तुम्हाला चला दाखवतो ना ऊस जाळला म्हणून.
माझ्या माझ्या
साहेब तुम्हाला दाखवतो.
तपास करायचा ऊस जळला हे दाखवतो ना तुम्हाला आम्ही.
बाकीचे शांत बसा.
जळलाय बरोबर आहे, जळलाय ऊस, पण याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला नुकसान भरपाई द्यायची आहे तर त्याचा जो प्रस्ताव त्याचा जो प्रस्ताव आहे.
दाखवायचं तुम्हाला? अहो साहेब, तुम्हाला सारखं सांगू, तुम्ही
सर साहेब, या अगोदर आळंदला बी ऊस जळला होता, हनुमंत खैरला जळला, ब्रह्मपुरी जळला. मेंटेनन्सचे कामं तुम्ही झिरो करता, ट्री कटिंग करत नाही, थातुर मातूर कामं करून बिले काढले जातात आणि दरवर्षी ही घटना घडते, वारंवार घटना घडून सुद्धा MSCB या ठिकाणी कोणत्या पद्धतीने काम करत नाही.
सकाळी खंबा उभा केला, संध्याकाळी पडून गेला. एवढं चांगले काम तुमचे, तर तुमचा सत्कारच करायला पाहिजे आम्ही.
आम्ही ऊस थोडी सुरू झाले की येळू घेऊन ट्रेका संघ येऊ राहिलो.
इथपर्यंत यावं लागतं आम्हाला इथपर्यंत.
तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे आमच्या प्रत्येक शेतकऱ्याचा येळू आहे. तुम्ही इथून पाहता, आम्ही ते तारवर उचलतो, तुम्हाला लाजा काय वाटत नाही हो? दरवर्षी मेंटेनन्स करता आणि आता म्हणता आम्ही नुकसान भरपाई देतो. हा मॉप पाहून याच्या आधी काय कारवाई केली तुम्ही ते सांगा आम्हाला.
बरं, पुन्हा एक
लेखी स्वरूपात
इकडे आहे का?
शेतकरी असताना आमचा की त्याच्या हातात येळू नाही म्हणून
याच्या अगोदरच कृपया मला सांगू नका. इथून पुढे तुम्हाला ज्या काही अडचणी येतील तुम्ही थेट माझ्याशी संपर्क करा, एवढं मी सांगू शकतो याच्या पलीकडे.
तुम्हाला अधिकार नाहीये, ज्याला अधिकार आहे तुम्ही आणा.
नाही, ह्या ज्या अडचणी सांगून राहिल्या, त्या अडचणीवर बोलवणार.
गेले तुम्ही मागचं बी घ्या आणि हे बी घ्या.
त्यांना
मागच्या वर्षी तिथं माणूस वारला होता, मी फोन केला, वाराला आलता, औषध मारताना त्या डोक्याला तार लागले पुरुष ना त्याचे लेकर मारता मारता हॉस्पिटल मधून इथून फोन केला, वाचला त्या पोऱ्या.
लागलेच होते ना.
म्हणजे आम्ही आमचं म्हणणं तुम्ही पोस्ट घेतली, मग तुम्ही चार्ज घेतला, मागच्या अर्जाचं काय केलं?
नाही, इथून पुढे त्याच्यावर आपण काय व्यवस्थापन करता येईल?
जबाबदारी आपली आहे, आपण रस्त्यावर आहे, रस्ता अडवला आपण आपल्या शेतीच्या ऊस जळाला म्हणून आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे. पण आता तात्काळ उपाययोजना काय केली पाहिजे ते सुचवा.
हे बघा, तुम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही सारखं 4 वर्ष म्हणून यायला तिथं हे काहीच करत नाही.
पाठीमागचं नका सांगू सरपंच, आता जर आता आपल्याला करता येणार.
मी सांगू का?
बरोबर आहे की नाही?
मग सांगता कधी ते तुम्हाला?
साहेब,
तुम्ही आज आमचं हे जे नुकसान झालं ते भरपाई करून देणार आहे का? नाही देऊ शकत. आता तुमची भरपाई नको आहे आम्हाला, नको आहे आम्हाला तुमची भरपाई.
देतच नाही ते, भेटले नाही आतापर्यंत कोणत्या शेतकऱ्याला.
काय दिलं नाही तुम्ही?
भेटलीच नाही ना. आता गेल्या वर्षी माझा ऊस जळाला, पण कुठं भेटला? काहीच भेटलं नाही. आम्ही तक्रार बरंच चक्रा मारले.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. माझं असं म्हणणं आहे, MSCBच्या वतीनं आता तात्काळ तुम्ही जे पोल खाली आलेत, जे पोल वायर शेतामध्ये लटकू राहिले, ज्याच्यामुळे ऊस जळाला, ते तात्काळ आजच्या आज नीट केले पाहिजेत. दुसरी गोष्ट, तुम्ही मंडळ अधिकारी, तलाठी आणि तहसीलदार शेतावर जाऊन पंचनामे केले पाहिजेत.
बिलकुल.
आणि आजच्या आज काय ऊस जळाला तुम्ही तिथं पाहिलं पाहिजे देऊन. तुमची दिवाळी साजरी करू नका, आधी आमच्या शेतकऱ्याची दिवाळी नीट करून द्या. आणि त्याच्यातून काय नुकसान भरपाई मिळणार आहे, नाही मिळणार आहे, आम्ही सोसत झालो ते विषय. पण हे पहिली कारवाई ही करा की पहिले तारा तुम्ही नीट करून द्या आमचे. हा, आजच्या आज.
हे तलाठी साहेब पण आहे.
जास्त अंतर असेल.
त्या एक मध्ये पोल
नाही, पंचनामे करावं लागेल ना पहिले.
गाव त्यांच्याकडं, आमचं गाव नाही आहे साहेब.
आपल्याला प्रॉपर तलाठी.
मॅडमने पाठवलं त्यांना.
मॅडम सांगताय की एक घंट्यात येते. मॅडम 3 तासापासून तेच सांगताय. मॅडम गंभीर नाही या विषयावर. मॅडमला अजिबात गांभीर्य नाहीये. जर त्याला काही तळमळा असतील आमच्या विषयी तर ते इथं आले असत्या आणि आम्हाला अपेक्षा पण नाही द्यायच्या शकत.
जाऊ दे, आपण आता रस्ता मोकळा करून देऊ. प्रशासनाला सहकार्य करू.
हे बघ, हे
काय म्हटलं?
शब्दाने नाही, लेखी द्यायला लावा त्याला.
लेखी घेऊ, लेखी लेखी.
लेखी आणा आणि दुसरा विषय या प्रकारची आणि लाईन आहे ही तुम्हाला आम्ही चाली करू देणार नाही. जाऊ
करून घेऊ.
लेखी आणा.
हा, आजच करायला लावू.
तिथले तिथे आजच्या आज.
बरं, आपण काय करू, तुम्ही आजच्या आज आम्हाला लेखी देऊन टाका आता.
तारा तर होऊन जातील म्हणजे लेखी.
ताराची बी द्या. आणि पंचनामे करणार त्याची बी द्या.
आम्ही एपीएससी वाले येऊन पंचनामे करू.
नाही येणार ना त्यांच्या सोबत, त्यांना मी बोललो.
सोबत येणार.
तुम्ही जेवढं बोलले तेवढं लेखी देऊन टाका. सोबत येणार आहे तुम्ही, पण त्यांना लेखी देऊन टाका.